भाजपनं 20 जागांवर उमेदवार जाहीर केलेत, पण यामध्ये 5 विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये जळगावचे खासदार उन्मेष पाटील, मुंबईतले खासदार गोपाळ शेट्टी आणि मनोज कोटक, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे आणि अकोल्याचे खासदार संजय धोत्रे यांचा समावेश आहे. चंद्रपूरमध्ये 2019ची लोकसभा निवडणूक लढलेले हंसराज अहिर यांनाही तिकीट देण्यात आलेलं नाही, तिथे सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट देण्यात आले. जिथे खांदेपालट झालेला आहे ते 5 मतदारसंघ कोणते आहेत? जळगाव हा एक महत्त्वाचा मतदारसंघ, उन्मेष पाटील तरुण राजकारणी आहेत जे तिथून सध्या खासदार होते, त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. गोपाळ शेट्टी हे मुंबई उत्तरचं प्रतिनिधित्व गेली अनेक वर्ष करतायत, त्यांचं तिकीट कापून पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. याबद्दलची चर्चा गेल्या काही तासांपासून सुरूच होती. तर मनोज कोटक मुंबई उत्तर पूर्वचे प्रतिनिधित्व करत होते, तिथेही खांदेपालट झालाय आणि मिहीर कोटेचा जे मुलुंडचे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांना तिकीट देण्यात आले. याशिवाय प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या धाकट्या कन्या आणि त्यांच्याऐवजी त्यांच्याच मोठ्या भगिनी पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे, ज्या गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये नाराज असल्याच्या जोरदार चर्चा होत्या. संजय धोत्रे अकोल्याचे खासदार आहेत, प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचं तिकीट न देता त्यांचे पुत्र, ज्येष्ठ पुत्र अनुप धोत्रे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.